लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राळेगाव वडकी रोडवर सिमेंटचा ट्रक झाला पलटी. चंद्रपूर येथून अमरावतीकडे जाणाऱ्या ट्रकचं नियंत्रण सुटल्याने झाला अपघात. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव ते वडकी रोडवर सावंगी गावाजवळच्या येवती नागमोडी वळणावर काल रात्री अंदाजे 12 वाजता ट्रक क्रमांक JH 09 BC 2699 हा चंद्रपूरवरून अमरावतीकडे सिमेंट घेऊन जात असताना सावंगी गावाजवळील वळणावर ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने सिमेंट भरलेला ट्रक हा पलटी झाला. यामध्ये ट्रक चालक ग्यानसिंग शोहरसिंग यादव हा जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आलं. झालेल्या अपघातामध्ये ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले व सिमेंट भरलेल्या गोण्यांचे सुद्धा खूप नुकसान झाले आहे. येथील रस्त्यावरील नागमोडी वळण अत्यंत धोकादायक असल्यामुळे हा रस्ता अपघाताचं केंद्रबिंदू झाल्याने बऱ्याच वेळेस या ठिकाणी छोटे मोठे अपघात होत असतात. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.